सेल रिपाॅवर प्रायव्हेट लिमिटेड सोलर कंपनीकडून शेतकऱ्यांची फसवणूक. भाडेपट्ट्यावर जमीन घेऊन शेतकऱ्यांची फसवणूक. कंपनीकडून उडवाउडवीची उत्तरे. शेतकऱ्यांचे बेमुदत आमरण उपोषण सुरू. प्रशासनाचे दुर्लक्ष. जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष देऊन न्याय द्यावा, अशी उपोषणकर्त्यांची मागणी.
लिमिटेड कंपनीकडून आमची फसवणूक झालेली आहे. एजंटमार्फत आमचे भाडेपट्ट्याचं डॉक्युमेंट नाही दिलेले, काही नाही दिलेले. ॲडव्हान्स देतो म्हणले दहा वर्षाची, दहा वर्षाची ॲडव्हान्स नाही मिळाली, काहीच नाही. प्रत्येक लोकाला जवळजवळ पन्नास टक्के लोकांना दहा वर्षाची ॲडव्हान्स दिलेले आहे. आम्ही ॲडव्हान्सची मागणी केली असता आम्हाला दमदाटी देते, आरेरावीची भाषा करायला लागले. अफसर सर म्हणून एजंट आहे त्यांचे, रिपावर कंपनीचे. आम्हाला दमदाटी देऊन आम्हाला म्हणतात काय देणे काय करा ते करा, तुम्हाला एक रुपया मिळणार नाही. एक डॉक्युमेंट पण आमच्यापर्यंत आत्तापर्यंत पोहोचलेलं नाही कंपनीकडून. मग आम्ही कोणच्या आधारे कोणाच्यावर भरोसा ठेवू, आम्ही काय करू? आमच्या अ, लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आंदोलन करत आहे तिथं आमरण उपोषण करणार.